रेल्वे प्लॅटफॉर्मवर धावणाऱ्या रेल्वेच्या डब्यातून उतरताना घसरून रेल्वे आणि प्लॅटफॉर्ममधील गॅपमध्ये पडणाऱ्या प्रवाशास जीव धोक्यात घालून तत्परतेने पुन्हा डब्यात ढकलून प्रवाशाचे प्राण वाचविणाऱ्या आरपीएफ जवानाचे रेल्वे स्टेशनवरील प्रवाशांकडून आणि जनतेकडून कौतुक करण्यात येत आहे. सदर थरार हा लोणावळा रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर 28 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजच्या सुमारास घडला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. नरेंद्र मोहन या आरपीएफ जवानाने जीव धोक्यात घालून प्रवाशाचा जीव वाचविला आहे. 28 जुलै 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते महाबलीपुरम जाणारी मेल एक्सप्रेस रेल्वे सायंकाळी 6:30 वाजच्या सुमारास लोणावळा रेल्वे स्टेशनवर पोहोचली. दरम्यान रेल्वेच्या S1 डब्यातून एक प्रवासी उतरत असताना रेल्वे सुरू झाली. त्यामुळे सदर प्रवासी घसरून रेल्वे आणि प्लॅटफॉर्ममधील गॅपमध्ये पडला. त्याचवेळी बंदोबस्तावर हजर आरपीएफ रेल्वे अधिकारी नरेंद्र मोहन यांना दिसताच क्षणाचाही विलंब न करता धावत जाऊन प्रवाशाला पुन्हा डब्यात ढकलून त्याचे प्राण वाचविले आहेत. आरपीएफचे जवान नरेंद्र मोहन यांनी जीव धोक्यात घालून दाखवलेली तत्परता आणि धाडसामुळे या प्रवाशाचे प्राण वाचले. सदर घटनेबाबत माहिती मिळाल्यावर पुणे रेल्वे पोलिसांनी डब्यात सदर प्रवाशाला शोधले असता सदर प्रवाशाच्या गुडघ्याला दुखापत झाल्याने खडकी स्थानकावर रेल्वे थांबल्यावर प्रवासी खाली उतरून उपचारासाठी निघून गेल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे अधिक माहिती मिळू शकली नाही. प्रवाशाला वाचविताना सदर थरार रेल्वे प्लॅटफॉर्मवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आरपीएफ जवान नरेंद्र मोहन यांच्यामुळे एका प्रवाशाचे जीव वाचल्याने स्टेशनवरील इतर प्रवाशांनी आणि रेल्वे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून आरपीएफ जवान नरेंद्र मोहन याचे कौतुक करण्यात येत आहे.